मराठी नाटक, मालिका, चित्रपट अशा तिन्ही माध्यमांमध्ये आपल्या हरुंदरी अभिनयाचा ठसा उमटवणारे लोकप्रिय अभिनेते म्हणून जयवंत वाडकर यांना ओळखलं जातं. 1988मध्ये त्यांच्या मनोरंजन क्षेत्रातील प्रवासाला सुरुवात झाली होती. विनोदाचं अचूक टायमिंग साधत त्यांनी गेली अनेक वर्ष प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं. सध्या जयवंत वाडकर त्यांच्या लेकीमुळे चर्चेत आले आहेत. आपल्या वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत त्यांच्या लेकीने सुद्धा मनोरंजन विश्वात पदार्पण केलं आहे. जयवंत वाडकर यांच्या लेकीचं नाव स्वामिनी असं आहे. स्वामिनी सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असते. तिचे ग्लॅमरस फोटो देखील सर्वांचं लक्ष वेधून घेत असतात. अशी ही आशिकी, बाबा यांसारख्या प्रोजेक्टमध्ये तिने काम केलं आहे. तर आता स्वामिनीने आयुष्याच्या एक नवीन प्रवासाला सुरुवात केली आहे. याबद्दल जयवंत वाडकर यांनी पोस्ट शेअर करत माहिती दिली आहे. तसेच लाडक्या लेकीचं कौतुक सुद्धा केलं आहे. स्वामिनी वाडकर HC London या कपड्यांच्या कंपनीची ब्रँड अँबॅसेडर झाली आहे. याबद्दल इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर करत तिने माहिती दिली आहे. यामध्ये स्वामिनी आणि HC London एकत्रितपणे फॅशन उद्योगात एक नवीन बेंचमार्क प्रस्थापित करत असल्याचं नमूद केलं आहे. तसेच अभिनेत्रीच्या मित्रमंडळींनी याशिवाय सिनेविश्वातील अनेक कलाकारांनी देखील ब्रँड अँबॅसेडर झाल्याबद्दल स्वामिनीवर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात येत आहे. तर जयवंत वाडकर यांची मुलगी स्वामिनीबद्दल तुम्हाला काय वाटते नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.